बदलापूरमधील रेल्वे प्रवाशांचा सकाळपासून जो जीव घेणा रेल्वे प्रवास सुरू होतो तो संध्याकाळपर्यंत तसाच असतो. जर आपण बघितलं तर आता सध्या 8:03ची लोकल आलेली आहे आणि तिला असलेली प्रचंड गर्दी आपण बघत आहात. आणि त्याचबरोबर आता सध्या फलाट क्रमांक 1 वरती जे कुंपण लावण्यात आलेलं आहे त्यामुळे कुठेतरी ही जी गर्दी होती ती दोन भागांमध्ये विभागली जात होती, परंतु आता जर आपण बघितलं तर एकाच याच्यावरती होम प्लॅटफॉर्मवरती आपल्याला गर्दी झाल्याचं दृश्य जे आहे दिसून येत आहे. बदलापूरमधील रेल्वे प्रवाशांच्या अनेक अशा मागण्या आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण स्थानिक रेल्वे प्रशासनापर्यंत दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. फक्त 2 दिवसांपासूनच नाही तर गेल्या अनेक महिन्यांपासून आपण आपले रेल्वे बुलेटिनमध्ये, आपले रेल्वे प्रवासी बुलेटिनमध्ये आपले जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांच्या सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती आपण बातम्या करत आहोत. आपले रेल्वे प्रवासी बुलेटिनमध्ये आपण रेल्वे प्रवाशांच्या मागण्या स्थानिक प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचाच कुठेतरी जर आज आपण बघितलं तर स्थानिक जे रेल्वे प्रशासन आहे त्याचे मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी आज आपले बदलापूरवरती आपल्याला थेट मुलाखत दिलेली आहे. गेल्या बदलापूरमध्ये जर आपण बघत आहात 2 ते 3 दिवसापासून फलाट क्रमांक 1 जो आहे तो बंद झाल्यापासून जर आपण बघितलं आता तर अनेक अशा समस्यांना रेल्वे प्रवाशांना सामोरे जावं लागतं आहे. सकाळपासून जो जीवघेणा प्रवास बदलापूरकरांचा चालू होतो, रेल्वे प्रवाशांचा चालू होतो, तर हा प्रवास संध्याकाळी कुठेतरी 2 पटीने वाढतो असं म्हणायला हरकत नाही. जर आपण आता हे दृश्य बघत असाल तर अक्षरशः चालायला सुद्धा जे आहे जागा नाही आहे. या आजचा हा लाईव्ह दाखवण्यामागचा मेन उद्देश म्हणजे फलाट क्रमांक 1 आता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे होम प्लॅटफॉर्मवरून लोकांना जे आहे, नागरिकांना जे आहे, रेल्वे प्रवाशांना जे आहे ते एका साईडने उतरावं लागतं आहे आणि एका साईडने जे आहे गाडी त्यांना ट्रेन पकडताही येते आहे. त्याचमुळे कुठेतरी हा जो प्लॅटफॉर्म आहे त्याची रुंदी जी आहे मोठी नाहीये, अतिशय छोटी रुंदी आहे आणि तिथेच जर आपण बघितलं कुठेतरी तर रेल्वे प्रवाशांना भरपूर अशा समस्यांचा सामना देखील इथे करावा लागतो आहे. असेच रेल्वे प्रवाशांनी जे आहे आपल्याला अनेक अशा त्यांच्या ज्या मागण्या आहेत आपले बदलापूर वृत्तवाहिनीच्या माध्यमातून गेले 2 दिवसांपासून आपले प्रतिनिधी स्टेशन परिसर असू द्या, रेल्वे स्टेशनचा परिसर असू द्या, नाहीतर कुंपण का लावण्यात आलेले आहे, प्रत्येक विषयांवरती जे आहे तुम्हाला वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि त्याचाच जर आपण आज बघितलं इथे कुठेतरी तर आपले बदलापूर ही 1 लाख दर्शक संख्या असलेली वृत्तवाहिनीला थेट जे आपले रेल्वे प्रशासन आहे त्याच्या मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी जे आहे त्याच्यावरती मुलाखत दिलेली आहे. रेल्वे प्रशासनापुढे जे रेल्वे प्रवाशांनी मागणी केली होती, जे तुमचे प्रश्न होते की रेल्वे स्थानकावरती कुंपण का लावण्यात आलेले आहे, हे कुंपण कायमस्वरूपी असणार आहेत का, त्याचबरोबर ज्या ज्या काही आपल्या सुखसुविधा आहे सामान्य जनतेला त्या भेटल्या पाहिजेत, जसं की डेक इथे नाहीयेत, त्याचबरोबर सरकते जिने सुद्धा बदलापूर रेल्वे स्थानकावर नाही आहेत. हे जे सर्वसामान्य रेल्वे प्रवाशांच्या ज्या मागण्या होत्या त्यात जर आपण बघितल्या तर आज कुठेतरी आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती स्वतः जे आहेत आपल्याला स्थानिक प्रशासनामधील जनसंपर्क अधिकाऱ्यांनी आपल्याला सगळ्याच तुमच्या प्रश्नांची जी आहे उत्तरं दिलेली आहेत. तुम्ही ती मुलाखत बघितली का नक्कीच सांगा आणि जर नसेल बघितली तर त्या मुलाखतीमध्ये स्वतः रेल्वे प्रशासनाने तुमच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचतील यासाठी स्वतः त्यांनी आपले बदलापूरवरती मुलाखत दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ती मुलाखत नक्कीच बघा. त्याच्यातून असंख्य असे जे प्रश्न रेल्वे प्रवाशांना पडलेले आहेत ते खरंच प्रश्न दूर होतील. त्याचबरोबर जर तुमच्या अजून काही मागण्या असतील, अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही त्या व्हिडिओच्या प्रत्येक आपला जो व्हिडिओ असतो, प्रत्येक आपला जो लाईव्ह असतो त्याच्या कमेंट सेक्शनद्वारे तुम्ही ते नक्कीच करत चला. हाच जर आपण बघितला आता सध्या तर सकाळपासूनच रेल्वे स्थानकावरती जे आहे सुरक्षा दल असू द्या नाहीतर पूर्ण जी सेना आहे आपल्याला तैनात दिसते आहे इथे. सुरक्षेच्या दृष्टीने पूर्ण काही जे आहे आपल्याला इथे जर आपण बघितलं तर सुरक्षा जी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. परंतु रेल्वे प्रवाशांच्या ज्या मागण्या आहेत ते आपले बदलापूर वारंवार रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. रेल्वे प्रवाशांच्या ज्याही काही मागण्या असतील त्या आणि त्याच ज्या मागण्या आहेत त्याची कुठेतरी दखल घेत आज जर आपण बघितलं तर स्वतः आपल्या चॅनलवरती मुलाखत दिलेली आहे रेल्वे प्रशासनाने. तर तुम्ही ती मुलाखत नक्कीच बघा. तुमच्यासाठी ती मुलाखत खरंच जे प्रश्न आहेत आपल्या सगळ्यांनाच गेल्या 2 ते 3 दिवसापासून जे प्रश्न पडलेले आहेत की हा जो कुंपण आहे, आपण आता खाली जाऊया, थोडीशी गर्दी जी आहे आपल्याला आता कमी दिसते आहे. तर हे जे प्रश्न गेल्या 2 दिवसांपासून आपले बदलापूरचे स्थानिक रेल्वे प्रवासी आपल्याला विचारत आहेत की जे कुंपण आता सध्या फलाट क्रमांक 1 वर लावण्यात आलेलं आहे, अखेर ते कुंपण किती दिवस राहणार आहे. त्याचबरोबर ज्या सुखसुविधा आहे, अत्याधुनिक रेल्वे स्टेशन करण्याची जी मागणी आहे रेल्वे प्रवाशांची ती अखेर कधी पूर्ण होणार आहे. तर अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं जी आहेत आज आपल्याला आपले बदलापूरच्या एका लाईव्हच्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला ती बघायला मिळतील, तर तुम्ही ती नक्कीच बघा. त्याचबरोबर आपला जो कार्यक्रम येत असतो आपले रेल्वे प्रवासी बुलेटिन, याद्वारे आपण बदलापूरमधील रेल्वे प्रवाशांच्या ज्या मागण्या आहेत, जे प्रश्न आहेत ते वारंवार रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि कुठेतरी आज त्याचंच फळ म्हणून जर आपण बघितलं तर तुमचे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर जे आहे आपल्याला रेल्वे प्रशासनाकडनं मिळालेलं आहे.
तर तुम्ही सुद्धा जाऊन ती मुलाखत नक्कीच बघा. आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती तुम्हाला ती मुलाखत, संपूर्ण मुलाखत तुम्ही जी आहे ती बघू शकता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि ही जे आहे सगळं शक्य होत आहे ते म्हणजे आपले बदलापूरच्या दर्शकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे. आपण गेल्या 2 दिवसांपासून आपले प्रतिनिधी रेल्वे स्टेशनवरती ज्याही बातम्या करत आहे, कुंपण असू द्या, कुंपण लावण्याची बातमी सुद्धा जी आहे आपल्या प्रतिनिधींनी सर्वात पहिले जनतेपर्यंत पोहोचवली होती आणि त्या बातमीला तुम्ही प्रचंड असा प्रतिसाद दिला. त्यानंतर तुमचं भरपूर असं कमेंट आलं की कुंपण जे आहे किती दिवस अखेर असंच राहणार आहे की शेवटपर्यंत म्हणजे कायमस्वरूपी हे कुंपण जे आहे इथेच ठेवण्यात येणार आहे का असंच. तर जर आपण आता बघितलं त्या ठिकाणी आपल्याला गर्दी दिसते, आपण नक्कीच जाऊया. होऊ शकतं की तिथे रेल्वे प्रवासी जे आहेत जाब विचारण्यासाठी सुद्धा गेलेले असतील. तर आपल्याला रेल्वे प्रशासनाकडनं जे आहे विनंती करण्यात आलेली आहे की बदलापूरमधील जे रेल्वे स्थानक आहे ते अत्याधुनिक करण्यासाठी, सुखसुविधा ज्या आहे वाढवण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे रेल्वे प्रशासनाला असं. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आपले बदलापूर ही एक अशी वाहिनी आहे जी तुमच्या प्रत्येक समस्या ज्या आहे स्थानिक प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. मग ती समस्या कुठलीही असू द्या आणि त्यावरती ज्या वेळेला तुम्ही कमेंट्स करतात तर त्या कमेंट स्थानिक प्रशासनापर्यंत, आपल्या रेल्वे प्रशासन असू द्या नाहीतर स्थानिक प्रशासन असू द्या, त्यांच्यापर्यंत त्या प्रतिक्रिया पोहोचत असतात. हा जिने, सरकते जिने जर आपण इथे बघितलं आता तर सरकते जिने किती गरज आहे काळाची खरंच आपण बघू शकतात. म्हणजे अक्षरशः आपण पटकन चालून येऊ, परंतु पुढे जाऊया आपण आता. लवकरच हा जो भाग आहे आता स्टेशन परिसर आपला ते आलेलो आहोत आपण. आपले बदलापूरवरती एक महत्वाची मुलाखत जी आहे प्रदर्शित झालेली आहे, ती तुम्ही नक्कीच जाऊन बघा. रेल्वे प्रवाशांच्या, बदलापूरकरांच्या ज्या मागण्या होत्या रेल्वे प्रशासनाकडे, त्या मागण्या कुठेतरी आपल्याला इथे पूर्ण होताना दिसत आहे किंवा त्याची जी उत्तरं आहेत ती आपल्याला मिळालेली आहे असं म्हणायला हरकत नाही. दादांशी बोलूया आपण. जीवघेणा प्रवास कुठेतरी रेल्वेचा आता हा होतो आहे. खरं तर नोकरदार वर्ग जो बदलापूरपासून भरपूर जास्त दूर दूर आहे त्यांना रोज ये जा करावी लागते. दादा आपण काय बोलाल? आपण काय बोलाल?
एक मिनिट होल्ड करा. चलो.
ठीक आहे, चल बोलतो मी नंतर जरा, बोलतो मी नंतर जरा तुझ्याशी. ठेव फोन. अगं बोलतो मी नंतर, ठेव फोन.
दादा, आम्ही बघितलं जो प्रवास आहे तो सर्वसामान्य जनतेसोबत, प्रवाशांसोबत तुमच्यासाठी सुद्धा खूप किचकट होत चाललेला आहे. काय बोलाल तुम्ही?
कशाबद्दल म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे?
आता समजा आपण बघितलं की सरकते जिने जे आहे तिथे नाहीयेत. तुमचा प्रवास आम्ही बघितला, मॅडमही आहे तिथे, मॅडमही बघितला आम्ही.
हो,
तर रोज जे आहे आपल्याला अशाच यांचा ज्या परिस्थितींचा सामना करावा लागतो.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे मॅडम? मॅडम, हँडिकॅप डब्यांचा प्रॉब्लेम आहे. हँडिकॅप डब्यामध्ये म्हणजे जे नॉन हँडिकॅप आहेत ना ते भरपूर चढत असतात आणि त्याला ही रेल्वेची पोलीस यंत्रणा काहीच करत नाही, काहीच. RPF असू दे, GRP असू दे, त्यांना कॉल केला, गाड्या अटेंड केल्या केल्या, नाही केल्या नाही केल्या. साधे कॉमन सेन्स आहेत की जर ज्या वेळेला एखाद्या पॅसेंजर चढतो, बदलापूरला चढला म्हणजे तो कुठेतरी उतरणार, ठीक आहे, तुम्ही डब्यामध्ये नका चढू, जिथे उतरणार तिथे त्याला पकडा ना तुम्ही. तुम्ही डब्यामध्ये चढायची आणि कोणाला चेक करायची गरज नाही, जिथे उतरले तिथे पकडा, काहीच करत नाही. तुम्ही बघा ना, 8:52ची बदलापूर जी ट्रेन आहे इकडून स्लो सुटते, तिला जाऊन तुम्ही मुंब्रा कलवा वगैरे इकडे बघा, दिव्याला सगळे चढतात सगळे.
आपण कुठे जातात जॉब करायला?
आणि मला मी मुलुंडला उतरतो मॅडम, पण मला मुलुंडला उतरायला भेटत नाही म्हणून मी नाहूर रिटर्न होतो, नाहूर रिटर्न होतो.
मुलुंडला. बापरे,
यंत्रणा ही यांची पोलीस यंत्रणा कोणतंही काम करत नाही, कोणत्याही त्यांच्या ड्युट्या बजावत नाही.
जागा मिळते तुम्हाला बसायला?
हा, जागा मिळते, जागेचा काय विषय नसतो. आणि परत काय आपल्या डब्यामध्ये आपल्याला भांडायला लागतं. मुलुंडवरून 7:18ची ट्रेन आहे बदलापूर, तुम्ही पाहिलं स्वतः जाऊन तिकडे रिपोर्टिंग करा, मी बोलतो म्हणून नाही.
किती किती बोललात आपण ट्रेन?
7:18 मुलुंड बदलापूर, त्याचे दोन्ही डबे नॉन हँडिकॅपने भरलेले असतात, दोन्ही डबे, मिडलचा पण आणि ह्याचा पण, पुढचा पण, कर्जत काढतात, दोन्ही डबे पण नॉन हँडिकॅपने सगळे भरलेले असतात.
हा,
काय करत नाही. ठराविक ट्रेनला फक्त ते RPF वाले दिलेले आहेत डब्यामध्ये. अरे डब्यामध्ये नका देऊ तुम्ही, तिथं थांबा प्लॅटफॉर्मवर. दुसरी काय ड्युटी आहे मला सांगा ना तुम्ही. यांचं काम काय ते तर आम्हाला कळू दे सर्वसामान्यांना.
जिने चढताना पण त्रास होत असणार आपल्याला.
ठीक आहे, जिने चढतो ना. आता हे बघा, हे रेलिंग लावले तिथे, हे रेलिंग लावलेत, काय तिची गरज नव्हती, लावले त्यांनी. आता कोणाला तिकडून इकडे यायचं असेल, आता मला तिकडे जायचं होतं, मला ऍक्च्युली ईस्टला जायचंय, आता मी समोरचा ब्रिज पकडून गेलो असतो, पण आता यांनी रेलिंग इकडे लावलं, मला आता इकडं असं फिरून यावं लागतंय.
फिरून यावं लागलं. आपण किती वर्षापासून प्रवास करत आहात रेल्वेचा?
मी 20 वर्ष 23 वर्ष प्रवास करतो रेल्वेचा, 23 वर्ष.
23 वर्ष. तर जर आपण बघत आहात रेल्वे प्रवाशांच्या ज्या मागण्या आहे अनेक वेगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्या समोर येत आहे खरं तर. आणि हा प्रवास कुठेतरी आता सहज आणि जलद गतीने होईल का अशीच मागणी जी आहे प्रत्येक रेल्वे प्रशासनाकडे करण्यात येते आहे, प्रत्येक रेल्वे जे आपले प्रवासी आहेत त्यांच्याकडनं करण्यात येते आहे. आणि तुमच्या काही मतं असतील, तुमच्या काही समस्या असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर आपले बदलापूरवरती तुम्ही नक्कीच मांडत चला. कारण ज्या वेळेला तुम्ही आपले बदलापूरवरती तुमच्या कुठल्याही समस्या मांडतात, जर तुम्ही बघितलं तर आजच्या मुलाखतीमधून तुम्हाला ते स्पष्टपणे होईल की तुमच्या प्रत्येक प्रतिक्रिया जी आहे मोठे जे अधिकारी असतात किंवा जे आपले स्थानिक अधिकारी असतात म्हणा किंवा रेल्वे प्रशासन जे आहे ते प्रत्येक तुमची एक एक कमेंट, एक एक प्रतिक्रिया तुमची बघत असतं. त्याचमुळे कळकळीची विनंती आहे की आतापर्यंत तुम्ही जसा प्रतिसाद आपले बदलापूर या 1 लाख दर्शक संख्या असलेल्या वृत्तवाहिनीला दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आता बघितलं तर आपली जी दर्शक संख्या आहे ती 1,18,000पेक्षाही जास्त होणार आहे आता लवकरच. आणि तुमचा प्रतिसाद जर असाच राहिला तर नक्कीच आपण तो टप्पाही गाठू. तुमच्या काही प्रतिक्रिया असेल ते सुद्धा नक्कीच देत चला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज तुमचे जेवढे सगळे प्रश्न होते, गेल्या 2 दिवसापासून आपण बघतो आहे की कुंपण लावण्यात आलेलं आहे. भरपूर नागरिकांच्या अशा प्रतिक्रिया आल्या की एका दिवसात कुंपण लावण्यात आलेलं आहे तर एका दिवसात जे आहे रेल्वेच्या फेऱ्या का नाही वाढवल्या जात? तर हे जे तुमचे प्रश्न आहे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला मुलाखतीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आपले ज्या प्रतिनिधी आहेत मोहिनी जाधव मॅडम, तर त्यांनी ती मुलाखत घेतलेली आहे. तुम्ही ती मुलाखत नक्कीच बघा. प्रत्येक जनसामान्यांचा जो प्रश्न आहे ते आपल्या प्रतिनिधींनी तिथे डायरेक्टली रेल्वे प्रशासनापुढे तो प्रश्न मांडलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तिथे नक्कीच मिळेल. तर नक्कीच ती मुलाखत जी आहे तुम्ही आपले बदलापूरच्या वृत्तवाहिनीवरती बघा आणि तुमच्या काही कमेंट असतील, प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा तिथे देत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह आपण प्रत्येक बातमी वेळेवर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जी योग्य माहिती असेल तीच तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.